आज या ठिकाणी आपण उपासाची साबुदाण्याची खिचडी पाहणार आहोत. यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये मिरची टाकायची आहे. आणि मी साबुदाणा जो आहे तो रात्रीच भिजत ठेवला होता. तुम्ही बघू शकता, हा साबुदाणा रात्रीच मी भिजत ठेवलेला होता. रात्री भिजत ठेवल्यामुळे काय होतं तर तो जरा सॉफ्ट होतो. आता तेल पण गरम झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मिरची टाकायची आहे. त्यानंतर हे उकडून घेतलेलं आणि साल काढलेला बटाटा आहे ते पण आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि थोडंसं तूप किंवा तेल तुम्ही दोन्ही वापरू शकता. आपण हे परतून घेऊया. आता या साबुदाण्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट मिक्स करून घ्यायचा आहे. मी शेंगदाण्याचा कूट हा अगोदरच करून ठेवला होता. आता मी एका बाउलमध्येही साबुदाणा हा काढून घेणार आहे, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये आता शेंगदाण्याचा कूट मिक्स करायचा आहे. आता आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट मिक्स करून घेऊया. तुम्हाला जसं कूट आवडतं तेवढं तुम्ही टाकू शकता. सुरुवातीला मी काय केलं आहे तर शेंगदाणे खरपूस असे भाजून घेतलेले आहेत आणि नंतर मी हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ पण टाकायचं आहे. आपण साधारणतः 1 चमचा किंवा अर्धा चमचा मीठ टाका. आता तुमचा मिठाचा चमचा जेवढा असेल तेवढा तुम्ही ॲडजस्ट करा. आता आपण हे व्यवस्थितपणे फिरवून घेऊया. आता हे व्यवस्थित असे फिरवून होत आहे. आता आपण हे कढईमध्ये टाकायचे आहे. आता आपण हे कढईमध्ये टाकून घेऊया. थोडं कढईतल्या अगोदर परतून घेऊ, ते थोडं खाली चिकटलेलं आहे. आता हे आपण याच्यामध्ये टाकून घेऊ कढईमध्ये आणि व्यवस्थित असं आपल्याला आता हे हलवून घ्यायचं आहे. आता हे आपण व्यवस्थित असं हलवून घेऊया. आता व्यवस्थित असं हलवून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यावर भांडं ठेवून द्यायचं आहे. म्हणजे काय होतं तर ह्याच्यामध्ये वाफी व्यवस्थितपणे राहते. आता हे थोडं मोठं होतं, मी दुसरं टाकते.
आता आपण हे वाफ येण्यासाठी ठेवूया आणि आता आपल्याला हे 5 मिनिटं अशीच ह्याला वाफ येऊ द्यायची आहे. अजून एकदा आपल्याला परतून घेऊया. खूप छान असा वास या खिचडीचा सुटला आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुटसुटीत अशी खिचडी आपली बनवून तयार आहे.